जीवनामध्ये सगळं आता आम्ही फॉरेनला वगैरे जायचो, तर तिकडे आता आम्ही व्हेजिटेरियन असल्यामुळे खूप प्रॉब्लेम व्हायचा.
हो. हो.
हा, मग आम्ही स्वतः मी जेवण बनवायचो.
हो, हो. तिकडे व्हेजिटेरियन भेट नाही भेटत नाही का?
मग तुम्ही घरी आहे तुमच्या तिकडे व्हेजिटेरियन असं इथून नागठाणला चार किलोमीटर पाच किलोमीटरवर एक व्हेज रेस्टॉरंट, मग ते मॅपवर शोधायचं आणि जायचं.
हा हा हा. असं असतंय का? हा हा. कुठल्या देशात कंट्री?
तर ते आता हा सिंगापूर आणि मलेशियाला भरपूर आहेत, पण आता मी एल टी आयला होतो तेव्हा युकेला गेलो होतो.
कोणत्या पण बाहेरच्या कंट्री? हा. हा.
तर युकेला पण तसं म्हणजे एवढे व्हेजिटेरियन नाही.
नाहीत का?
हा, मी मँचेस्टरला होतो आणि इकडे सिडनीला होतो ऑस्ट्रेलियाला.
हा. हम्म.
तर तिकडे पण म्हणजे सगळे नॉनव्हेज भरपूर ठिकाण आहे.
हा हा.
मग तुम्हाला कुक आलं पाहिजे म्हणजे हा कुकिंग आता तुम्ही स्वतः स्वतः करायचं, इथं राहायचं घरी, मग आटा वगैरे आणून नाही का करायचं मस्त पैकी भाजी भात आणि चपाती.
होय. स्वतः स्वतः करायचं. बाहेरचे हा. हा हा हा. स्वतः स्वतः आपलं साहित्य घेऊन जायचं. हा.
आता आम्ही मुंबईला ज्यावेळी गेलो नाईन्टी सिक्सला त्यावेळी वडिलांच्या बरोबर राहायचो.
हा. होय.
मग वडील, मी, आमचे चुलते असे राहायचो.
हम्म. हम्म.
पण आम्ही स्वतः जेवण बनवायचो, फॅमिली गावी असायच्या.
हा. हा.
मग सगळं संध्याकाळी सकाळी उठलं की भाजी वगैरे करून द्यायचं, संध्याकाळी आलं की परत जेवण करायचं.
हम्म. हम्म.
मग दोन दोन नोकऱ्या करून परत हे करायचं.
होय.
ते म्हणजे शिकलेलं होतं.
अजून कोणतं पुस्तक वाचलंय तुम्ही?
अजून अं, हे एक एक महाभारतातलं पुस्तक आहे, मला नाव आठवेना, एवढं जाडं पुस्तक होतं तर ते एवढं इंटरेस्टिंग पुस्तक होतं.
हम्म. हम्म. काय हा, ते सार सांगा थोडा सारांश म्हणजे तुम्ही त्यातनं काय घेतलं?
ते त्याच्यामध्ये त्याच्या- त्याच्यामध्ये जो जो सार आहे की जी जी तुमची फॅमिली ज्या चालायच्या, कशा चालायच्या, की महाभारतामध्ये पाच पांडव आणि शंभर कौरव होते, त्यांच्यामधलं कम्युनिकेशन, की प्रत्येकाची काय सोच असायची, ते त्याच्यामध्ये दूरदृष्टिकोनातून मांडलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
की बाबा त्याने मला असं काय समजतं की तो समोरचा माझ्याविषयी काय विचार करतोय, तो मला गंडवतोय का, किंवा मी तिथे फसतोय का, किंवा एखादा समजा मला कुठे चल म्हणतोय तर त्याच्या थॉटनुसार तो काय विचार करतोय हे मला समजतं समजतं.
हा हा. हा हा. हम्म. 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 ते समजतंय का?
हा हा, त्याच्यामध्ये ते विचार मांडलेत ना.
हा, ती सांगितलंय का त्या पुस्तकात? हा.
समजा युधिष्ठिर आहे किंवा हा किंवा संजय आहे, तो काय विचार करतोय, किंवा तो दुर्योधन आहे तो काय विचार करतोय, त्याला काय पाहिजे.
हा, पुढच्या माणसाचं पण त्यात लिहिलंय का त्यांनी? हा. बर. हम्म. हम्म. हम्म.
मग हे महाभारत जे घडलं हे it's it's a politics ना.
हम्म. येस.
तर ते पॉलिटिक्स जे आहे ना त्याच्या व्यतिरिक्त कोणतीच पॉलिटिक्स नाही त्या जगामध्ये.
हम्म. हम्म. हा हा.
जे महाभारतामध्ये आहे, जे रामायणामध्ये आहे, आता रामायण पण मी वाचतो, तर त्याच्यामध्ये जे आहे ते दुसरीकडे कुठेच नाही.
हा हा. मस्त आहे का? हा. बरोबर.
महाभारतामध्ये आणि रामायणामध्ये. रामायण काय आहे?
हम्म.
त्याग आहे, त्यागाचं प्रतीक आहे.
हम्म.
तो त्याग कसा करायचा असतो, फॅमिलीसाठी त्याग काय असतो ते रामायणामध्ये.
तेच त्यातून रामायण आणि महाभारतात तसं सांगायला गेलं तर?
हा, आणि महाभारतामध्ये सांगायला गेलं तर जे आउट ऑफ फॅमिली, जे डिप्लोमॅसी समाजामध्ये किंवा तुमचं इंडिव्हिज्युअल लाईफ जे आहे ह्युमन बिईंग, त्याचं जे काय सार्थक किंवा जे सक्सेस करायचं आहे ते त्याच्यामध्ये आहे.
हम्म. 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 ते हा.
लोक आता सक्सेस होतात, आता मी झालो, माझं पुण्याला पण घर आहे किंवा काय सगळ्या गोष्टी झाल्या, पण पुढे काय खायचं आणि झोपायचंच नाही.
बरोबर. बर.
There is something goal that is given by the supreme God, ते समजणं पण गरजेचं आहे.
बरोबर.
तुम्हाला कंपनीमध्ये आलेला अनुभव सांगा अविस्मरणीय असा, नाही बाबा क्लायंट सोबत आलेला एखादा क्षण.
वीस वर्षामध्ये तर भरपूर भरपूर अनुभव आहे.
भरपूर अनुभव आहे. एखादा असा इंटरेस्टिंग सांगा.
इंटरेस्टिंग म्हणजे मी अं, मला एक डिप्यूट केलं होतं. मी सिमेंटेकचा अँटीव्हायरस डिप्यूट म्हणजे मला एक तिथं पाठवलं होतं.
डिप्युट म्हणजे काय असते? बर.
जसं समजा एखाद्या ठिकाणी एखादी घटना झाली की तिथे एखादा गव्हर्नमेंटचा ऑफिसर जातो आणि त्याच्या अंडरमध्ये सगळी निगराणीमध्ये तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जातो.
हम्म. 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 हम्म.
तसं मला हैदराबादला डिप्यूट केलं होतं. तिथे एक अटॅक झाला होता आणि तो अटॅक त्यांच्या अं, जो डेटाबेस आहे, जो स्टोरेज आहे, त्या स्टोरेजवरती झाला होता.
हम्म. हम्म. बर.
मग तो स्टोरेजवरती झालेला तो स्प्रेड व्हायचा व्हायरस आणि त्याच्यामुळे क्लायंटला काही कामच करू द्यायचं नाही.
हम्म. हम्म.
तो फाईल ओपन केली की ती इन्फेक्टेड व्हायची, फाईल ओपन केली की ती इन्फेक्टेड व्हायची.
हम्म. होय. हम्म. हम्म.
मग अशा ठिकाणी आता जे काम आहे ते करणार कसं?
हम्म. बरोबर.
लोक खूप टेन्शनमध्ये आले होते आणि मला माझं सिमेंटेकमध्ये सर्टिफिकेशन झालं होतं, त्याच्यामुळे मी तिकडे गेलो.
हम्म.
तिकडे ते नेट बॅकअप आहे, त्याच्यामध्ये कन्सोल ऍक्सेस करून त्याच्या पॉलिसी सगळ्या समजून घेतल्या.
हम्म. हम्म.
कारण तो आलेला कुठून आहे, फर्स्ट इन्स्टन्स कुठे आला, तिथून तो कुठे इम्पॅक्ट झाला आणि तो युजरच्या सिस्टमला का इम्पॅक्ट होतोय, त्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि त्याच्यावरती मग एक वर्कआउट प्लॅन निर्माण केला, तयार करून दिला की हा की
हम्म. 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 तुम्ही तयार करून दिला त्यांना, असं असं सॉल्व्ह केल्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
तो जाऊ शकतो. हो. तर त्या लेवलला जाऊन मग मी ते तिथं तो पंधरा दिवसात तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
सॉल्व्ह झाला. तुमच्या लाईफ मधला सगळ्यात स्ट्रगल पिरियड कोणता, त्यावर तुम्ही मात कशी केली?
आता जसं सांगितलं, अं, सुरुवातीचा जो काळ होता तो खूप स्ट्रगलमध्ये होता, कारण जॉब मिळायच्या अगोदर आणि नंतर नंतर लग्न झाल्याच्या नंतर ग्रॅज्युएशन फ्रस्ट्रेशन व्हायचं,
हम्म. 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 हम्म.
इंटरव्ह्यू क्लिअर झाला तरी एच आर मध्ये रिजेक्ट व्हायचं.
हम्म. हम्म.
मग एज्युकेशन आम्हाला प्रॉपर मिळालेलंच नाही.
बरोबर.
तो एक स्ट्रगल पॉईंट होता. म्हणून एज्युकेशन आता कसं तुम्हाला विद्यार्थ्यांना दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन सर्व स्मूथ मध्ये मिळतं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जॉब करायला काही प्रॉब्लेम येत.
ग्रॅज्युएशन प्रॉब्लेम.
आमच्या वेळी तसं नव्हतं, माझ्या वेळी तरी.
हा.
तर माझे मित्र वगैरे सगळे जे आहेत ते अं, काही काहीच म्हणजे मोजकेच वरती गेले, काही भरती झाले, तर मग असेच काम वगैरे चालू आहे त्यांचं, एज्युकेशन झालंच नाही.
हा. हा. हम्म. नाही.
आणि नंतर मग आता हे जो ऍक्सिडेंट वगैरे झाला त्यावेळी गिव्हअप करायचं होतं, तर त्यावेळी पण एक स्ट्रगल झाला.
हम्म.
आणि एक बाहेरचा मला एक इच्छा होती, परमेश्वराकडे मी प्रार्थना केली होती की मला बाहेरच्या देशात फक्त एकदा जायचंय.
बर.
तर म्हणतात ना, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
हम्म. दोन वेळा.
मी फक्त इच्छा व्यक्त केली, देवाने मला चार ठिकाणी पाठवलं. म्हणजे ही मर्सी असते किंवा कृपा असते जेव्हा तुम्ही पण सेवा करत असते किंवा काय करता.
बरोबर.
तर त्यावेळी पण एक स्ट्रगल होता की मला इंग्लिश वगैरे यायचं नाही, फेस करायला यायचं नाही किंवा बोलायला हे करायला यायचं नाही.
हा. हम्म.
तो पण एक स्ट्रगल, इरिटेशन व्हायचं, असं येड्यासारखं अं, वाचायला लागायचं.
हम्म.
तो पण एक होता, कारण ते इंग्लिश आलं पाहिजे, फुटलं पाहिजे.
बरं.
आता शब्द कसे आपले फुटतायत मराठीत, तसे इंग्लिशमध्ये फुटले पाहिजे.
हा.
तो थोडासा म्हणजे प्रॉब्लेम राहतो आपल्या लोकांचा, तरी पण एक कम्युनिकेट तरी करता आलं पाहिजे.
हा.
तो एक होता.
तर इंग्लिश जर सुधारायचं असेल, आता लास्ट इयरला आहे मी, तर मला काय काय करावं लागेल तुमच्या?
हम्म. हम्म.
म्हणजे फ्लुएंट पुढचा माणूस बोलतो ती समजते, फक्त बोलता येण्यासाठी काय करायला लागेल?
हम्म. आता कसं आहे, grammar, listen, practice, practice makes perfect.
हम्म. Yes.
तर तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. आता कोणी नसेल तर आरशासमोर न्यूजपेपर जोर जोरात वाचणे किंवा जे इंग्लिशमध्ये न्यूजपेपर आहे, हिंदुस्तान टाइम्स आहे समजा, त्याच्यामध्ये एकदम चांगलं इंग्लिश असतं ग्रॅमॅटिकल, त्याचं मराठीत रूपांतर करायचं.
हा. हम्म. हम्म. करायचं.
हा, तर मी एका ठिकाणी होतो ना जॉबला, म्हणजे करिअरच्या अगोदर, तर तिकडे मी तो मला द्यायचा आणून इंग्लिशमध्ये, मला सांगायचं ते ट्रान्सलेट करून दे मला मराठी.
हं. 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 होय.
मग ते डिक्शनरी एक एक शब्द शोधायचे, त्याचा एखादा, आता मराठीत आपण इंग्लिशमध्ये फ्लॅट म्हणतो, तर त्या फ्लॅटला काय म्हणायचं मराठीत, तर त्याला सदनिका म्हणतात.
होय. हं. हा. <laughs> बरोबर. होय.
तर तो शब्द मी तिथे शिकलो.
हा हा.
म्हणजे अशा पद्धतीने माझं इंग्लिश शब्द, हा, वोकॅब्युलरी वाढली, इंग्लिश ग्रॅमॅटिकली थोडंसं आपलं इम्प्रुव्हमेंट झाली.
एक एक शब्द वोकॅब्युलरी वाढवली आहे. हं, हं.
आणि प्लस वर्बली आता जसं तुम्ही आपण बोलतोय तसं इंग्लिश बोललं पाहिजे, मित्र असतील किंवा काय असतील त्यांच्याबरोबर इंग्लिश बोललं पाहिजे.
हा. मित्रांसोबत.
आणि एखादे कोर्सेस असतील, क्लासेस असतात, तिथं आम्ही आता करायचो ना, तिथं असा रूल होता की इथून आत आलं की इंग्लिश बोलायचं, तर ते करायचं, ते पण करायचं.
हा हा. हा. इंग्लिशमध्ये बोलायचं. <laughs> चांगलं आहे. Thank you साहेब, तुमचा अमूल्य वेळ मला दिल्याबद्दल.
Thank you.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hare Krishna.
Hare Krishna.